स्वामी समर्थ तीन गुरुवार सेवा ही एक श्रद्धेने आणि भक्तीने केलेली खास सेवा आहे, जी Akkalkot स्वामी समर्थांच्या चरणी अर्पण केली जाते. ही सेवा सामान्यतः तीन सलग गुरुवार केल्या जाते आणि भक्ताच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रभावी मानली जाते. स्वामी समर्थ तीन गुरुवार सेवा कशी करावी? पहिला गुरुवार: सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती समोर ठेवून उदबत्ती, दिवा लावा. ॐ अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करा. एक नारळ किंवा फळ अर्पण करा. मनापासून प्रार्थना करा, आपली इच्छा व्यक्त करा. दुसरा गुरुवार: पहिल्याप्रमाणे पूजा करा. गूळ पोळी किंवा इतर नैवेद्य अर्पण करा. भजन किंवा नामस्मरण करा. एक गरजू व्यक्तीस अन्नदान किंवा मदत करा. तिसरा गुरुवार: संकल्प पूर्णत्वासाठी विशेष पूजा करा. दत्तात्रेय स्तोत्र किंवा स्वामी समर्थ आरती म्हणावी. मंदिरात किंवा घरी स्वामींचा प्रसाद वाटा. सेवा पूर्ण केल्यावर कृतज्ञतेने धन्यवाद द्या. महत्त्व: ही सेवा स्वामींच्या कृपेची अनुभूती देणारी आहे. मानसिक, शारीरिक किंवा आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होते. भक्ती, श्रद्धा आणि शुद्ध मनाने केलेली ही सेवा अनेकांनी अनुभवलेली आहे. जो शरण आला तयाचा उद्धार केला या स्वामी समर्थांच्या वाक्यांप्रमाणे जर तुम्ही पूर्ण श्रद्धेने तीन गुरुवार सेवा केली तर स्वामी नक्कीच तुमचं रक्षण करतील. हवं असल्यास यासाठी विशेष आरती, मंत्र किंवा व्रत कथा सुद्धा देऊ शकते. सांगा हवं असल्यास.